नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन एक चटपटीत आणि पटापट होणारी रेसिपी. त्यासाठी हे बघा, तांदूळ घेतलेले आहेत मी, रात्री भिजत केलेले मी. हे तांदूळ मी रात्री भिजत केलेले आणि आता स्वच्छ असे धुतले आहेत आणि मी बारीक मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मी तांदूळ रेशनिंगचेच घेतलेले आहेत. रेशनिंगच्या तांदळाने घावणे म्हणा, आंबोळ्या म्हणा, मस्त होतात लुसलुशीत. तर आपण हे वाटून घेऊया मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते. मस्त चटपटीत अशी रेसिपी आहे ही. सकाळचा नाश्ता 10 मिनिटात रेडी. आता मी ह्याच्यामध्ये 8-10 दाणे काळी मिरची टाकणार आहे, 2-3 मिरच्या, 2 मिरच्या टाकणार आहे. मी आधी ह्याच्यामध्ये टाकलेल्याच आहेत मिरच्या. टपिंगसाठी थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत मी, 2-3 एवढ्या. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असतील तर नाही टाकले तरी चालतील, कारण लहान मुलांना तिखट आवडत नाही जास्त. मोठ्यांना खायचं असेल तर मिरच्या टाका. आणि मी आता खोबरं टाकणार आहे कापून, त्याच्यामध्ये सर्व एकत्र मी वाटून घेणार आहे. हे अर्धी वाटी एवढं मी खोबरं घेतलेलं आहे ह्याच्यात. आता थोडंसं फेटलेलं दही टाकणार आहे मी, फेटून घेतलेलं आहे. आता हे वाटून घेऊया आपण. हे वाटून घेतलेलं आहे मी आता. हे बघा, मस्त जाडसरच वाटलेलं आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आता पुढची कृती करूया आपण.
एका बाउलमध्ये काढून घेते मी पीठ सर्व. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही घालायचं आहे. एकदम मस्त अशी रेसिपी आहे आणि झटपट होते, करून बघा तुम्ही एकदा. आता मी चवीपुरतं मीठ टाकून घेते ह्याच्यामध्ये. दही आहे, जास्त मीठ पण टाकून खारट झालं तर मग खाणार नाही कोणी. आता मी ह्याच्यामध्ये हे बघा सर्व मिरची कापून घेतलेली आहे, भोपळी मिरची कापून घेतलेली आहे आणि गाजर किसून घेतलेले आहे, ते टाकून घेते आणि मिक्स करते. मला हे नाश्ता मोठ्यांसाठी बनवायचा आहे म्हणून मी मिरची टाकली आहे. आमच्या घरात लहान कोण नाही आहे आणि आमच्या घरात झणझणीत मस्त तिखट लागते सर्वांना. ह्याच्यामध्ये मी लसूण कांदा वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. आता मस्त फेटून घेते. आता मी थोडासा ह्याच्यात खायचा सोडा टाकून घेणार आहे फुलण्यासाठी. दही आपण टाकलेलंच आहे, थोडासा खायचा थोडा सोडा, तुम्ही इनो पण टाकू शकता. माझ्याकडे आता इनो नसल्यामुळे मी सोडा टाकते. आता आपण तेल टाकून घेऊया. मी कढई चढवले तापायच्यासाठी. आता मी 2 पळी एवढं, 2-3 पळी तेल टाकून घेते. तेल थोडंसं तापून देऊया. मस्त फुललेलं आहे आपलं बेटर, हे बघा. छान असं.
तेल तापलं की आपण त्याच्या असा पळीचा चमचा घ्यायचा, मग आपल्याला टाकायला बरं पडते त्याच्यामध्ये. छान फुललं आहे बॅटर आपलं मस्त. हे बघा, तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया. मंद आचेवरच. मस्त बुडबुडे आले आहेत बघा, कलर पण छान आलाय. लहान मुलं तर आवडीने खातील. हे बघा, मस्त मंद आचेवर आपण असे हे सर्व मी करून घेते. किती मस्त फुलले आहेत बघा. आपण हे चहासोबत पण खाऊ शकतो, टोमॅटो केचप बरोबर पण खाऊ शकतो. छान असे बघा मस्त जाळीदार झालेले आहेत. असेच मी आता दुसरे पण टाकते. मी नेहमी बनवते, माझ्या मुलाला आवडतात, सुजितला आमच्या. आता मी भीडच्या तव्यामध्ये पण तुम्हाला करून दाखवते. हा भीडचा तवा माझा घावणे आंबोळ्या वगैरे करायच्यासाठी हा तवा मी वापरते.
आधी मी थोडंसं तेल टाकून घेतलं बिड्यावर. मस्त तापलेला आहे आपला बिडा. ह्याच्यावर झाकण ठेवायची काहीच गरज नाही आहे, असंच मस्त शिजतात ते. आंबोळ्यावर आपण झाकण ठेवतो ना, ह्याच्यावर झाकण ठेवायची काहीच गरज नाही आहे. असे करून बघा तुम्ही एकदा, मस्त होतात. चहाबरोबर तर खूप छान लागतात. कलर बघा किती मस्त आलाय ना, छान कलर आलाय. आम्ही आंबोळ्या घावणे नेहमी बनवतो. मी कोकणातली असल्यामुळे मला ह्याची सवय आहे असं काय काय बनवायची. आणि ना इकडे आमच्या कोळी आगरी लोकांमध्ये खोबरं जास्त खात नाही, पण मला खोबरं टाकल्याशिवाय कोणताच पदार्थ आवडत नाही. मी ह्याच्यात पण खोबरं टाकलं आहे, बघितलं ना तुम्ही. खूप छान लागतात, खोबऱ्यामुळे चव वेगळीच येते छान अशी. म्हणजे पोट भरला तरी वाटणार नाही की खाऊ नको असं, खाऊ खाऊ असं वाटते. मला तर खूप आवडतात. बघा कशी मस्त जाळी आली आहे, छान अशी जाळी आली आहे ना. चला आपला नाश्ता रेडी आहे, या खायला छान असा.
चला तर मग माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला झटपट नाश्ता ते सांगा आणि लाईक शेअर करा आणि एक मस्त कमेंट करा. चला तर मग बाय बाय. आणि करून बघा नक्की, खूप छान होते. हे बघा मस्त असे. आणि हे पण बघा जाळीदार मस्त बनलेले आहेत, छान अशा. Bye bye.